हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास. पंढरीचा वारकरी वारी चुको निधी हरी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. पंढरीचा वारकरी वारी चुको निधी हरी. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जरा बराच बदल झाला आहे तुमच्यामध्ये. चांगला बदल आहे. तरुण पोरांनी परमार्थामध्ये भाग घेतला आणि यावेळेस वेगळंच असं चैतन्य या सप्ताहामध्ये सीताराम महाराज यांच्या कृपेने तयार झालं आणि त्यांची परंपरा तुम्ही चालवताय हे माझ्यासाठी फार महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
वर्तमान काळ जर बघितला, खेडेगावापासून शहरापर्यंत, राजधानीपासून ते दुसऱ्या राजधानीपर्यंत, वैश्विक राजधानीपर्यंत जरी आपण अभ्यास केला ना, तर माणसं दुःखी म्हणून आढळतात. खूप छान पद्धतीने ऐका. पैसा एक प्रॉब्लेम आहे, ज्यांच्याकडे नाही त्याला आहे, त्याच्याकडे दुसरं प्रॉब्लेम आहे. कारण की त्याच्याकडे, जर तुमच्याकडे पैसा नाही तर पैसा ही समस्या आहे. ज्यांच्याकडे पैसा ही समस्या नाही त्यांच्याकडे सत्ता ही समस्या आहे. आणि ज्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, त्यांच्याकडे आयुष्य शिल्लक नाही ही समस्या आहे. म्हातारपण आलेलं आहे, आतून संपूर्ण थकलेलं आहे, अंतःकरण दमलेलं आहे, शरीर थकलेलं आहे, सगळ्या गोष्टी उपयुक्त आहेत, तरीसुद्धा माणसाच्या अंतःकरणामध्ये कुठेतरी दुःख आहे. त्याचं मूळ कारण काय आहे आणि ती लाईफस्टाईल कशी असायला पाहिजे, जीवन कसं असायला पाहिजे, त्याचं आजच्या दिवशी मार्गदर्शन आहे. हीच व्हावी माझी, हे आज तुकोबारायांचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
प्रत्येक सप्ताह संपला की हा अभंग असतो बरं का. भजन संपलं, सप्ताह संपला की हा अभंग असतो आणि मागणी असते. जवळपास वारकरी संप्रदायातल्या सगळ्या लोकांचा पाठ आहे हीच व्हावी माझी. सगळीकडे अर्थाच्या बाबतीत थोडंसं दुर्लक्ष होतं, त्याचं आज आपण चिंतन करणार आहोत. काय आहे, तुम्ही जेवढी लोकं म्हणून जन्माला येत आहे किंवा आलेली आहेत किंवा येणार आहेत, याचं जे मूळ आहे ना ते तुमच्या इच्छेवर सुख आधारित आहेत. मराठी कळली ना? तुमच्या इच्छेवर सुख आधारित आहेत. तुम्ही कशाची इच्छा करतायत आणि कोणत्या फळाची इच्छा करतायत या दोघांमध्ये तफावत आहे. उदाहरणार्थ तुम्ही आंब्याचं झाड लावलेलं आहे, तर हे तुमचं कार्य आहे, हे तुमचं कर्म आहे की तुम्ही आंब्याचं झाड लावण्याचं कर्म केलेलं आहे आणि तुमच्या मनामध्ये इच्छा अशी की पपई आली पाहिजे त्याला. हेच वर्तमान काळातल्या शैक्षणिक माणसाचं जीवन आहे. एक कृती करतायत आणि दुसऱ्या फळाची इच्छा करतायत. कृती एक आहे, कृती हे अभ्यास चांगला आहे, सुशिक्षितपणा चांगला आहे, पण त्या सुशिक्षितपणाला आणि पैशाला येणारं फळ हे वेगळं आहे आणि तुम्ही जे इच्छा करताय त्याचं फळ वेगळं आहे. एकदम साध्या साधं गणित आहे बरं का, फार मोठं गणित नाही आहे, पण ते कळायला थोडा वेळ लागेल. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
बाबळीचं झाड लावलेलं आहे तर आंब्याची वाट पाहतोय. शहाणपणा आहे का मूर्खपणा आहे? बोला ना, बोलत चला, टेन्शन नका घेऊ कीर्तनाचं, का की तुमचा मूर्खपणा मी तुम्हाला सांगतोय ना, लाजायचं काय? बावळ लावलेली आहे तर आंब्याची वाट पाहतोय. आता याच्या पुढचा टप्पा पहा, तुम्हाला पैसे पाहिजेत, बरोबर आहे, इच्छा सुखाची करतायत. तुम्हाला कधीतरी काही कल्पना केली का धनाबरोबर सुख आहे असं कधी तुम्हाला सुखी माणूस सापडलाय का? याला म्हणतात प्रवाह. आई वडिलांनी शिकवलंय पैसा कमवला पाहिजेत, मित्रांनी शिकवलंय पैसा कमवला पाहिजे, पण पैशाच्या सानिध्यात सुख आहे का हे कोणी सांगितलं नाही तुम्हाला. याला गतानुगतिके लोक हा असं म्हणतात संस्कृतमध्ये, परंपरावादी लोक. परंपरावादी म्हणजे हे करत आलेलो आहेत आपण, हे पैसा का कमवायचा असं नाही, पण लग्न का करायचं याचंही निश्चित नाही, पण ही परंपरा आहे. पैसे कमवले पाहिजेत, मुलं बाळं झाली पाहिजेत, सुख मिळेल का नाही याचा विचार नाही. सुखाचा विचार नाही कोठे, शब्द लक्षात ठेवा. सुखाचा विचार, सुख मिळणं फार लांबचा विषय बरं. मराठी अगदी बारकाईने ऐका, ग्रामीण भाग असला तरी ऐकायला तयार आहे तुम्ही. सुखाचा विचार नाही हा. सुख मिळणं, असणं, प्राप्त करणं, त्याचे साधना मार्ग हा फार लांबचा विषय. म्हणून काय होतंय, तुम्ही ज्या रस्त्याने चाललेला आहात त्या रस्त्याला सुखाचा विचार नाही आहे. मग पहिल्यांदा तुम्हाला विचार पर व्हावं लागतं. इथून वारकरी संप्रदायाला सुरुवात होते. विठाला विठाला. क्षणोक्षणी विचार करावा असं तुकोबाराय म्हणतो, क्षणोक्षणी. आणि याचा अर्थ तुम्ही अजून ग्रामीण भागातले, तुम्हाला अजून माहीत नाही, तुम्ही तुमची विचारशक्तीच वापरत नाहीत म्हणून तुम्हाला जागा करण्यात. विचारशक्तीचा अर्थ कळाला का तुम्हाला? कोणाच्या पाया पडत असताना का पाया पडायचं, कोण आहे तो? त्यांनी जे सांगितलेलं आहे ते सत्य आहे का याचा विचार करा. काही सांगतील लोक उद्या, सत्य कशावरून मानायचं? आपलं कपडे बदलले, वेषांतर केलं, महात्म्याचं रूप आणलं आणि त्यांनी सांगितलं की अमक्या अमक्या ठिकाणी अमकं अमकं होतं, संपलं विषय.
अभ्यास करून पहा तुम्ही, ऐकायचं कोणाचं? बरं, ज्याचं ऐकायचं त्याला त्याचा फायदा झाला का? काल माझ्याजवळ एक मनुष्य बसला होता आणि तो दुसऱ्या माणसाला सांगत होता वजन कसं कमी करायचं, आणि जो सांगत होता वजन कशी कमी करायचं त्याचं 110 किलो वजन. लक्षात आलं का? आणि तो सांगतोय कुणाला समोरच्याला वजन कसं. तुम्ही हा दृष्टांत नाही, हे वास्तव आहेत. कोणाचं ऐकताय तुम्ही? अज्ञानी लोकांचं ऐकताय का? मूर्ख लोकांचं ऐकताय का? तुम्ही कोणाला श्रेष्ठ मानता याच्यावर तुमचं सुख आहे. विठाला विठाला. ज्याला तुम्ही मोठं मानता तो त्याचा इफेक्ट तुमच्यावर पडतो. हिरोला मोठं मानलं त्याचा इफेक्ट तुमच्यावर पडतो. तुमचे केस विचित्र कापले जातात. कधी मी बघितलं नाही बरं का आयुष्यात असा भांग, एका साईडला कापलेलं, एका साईडला झोपके आलेले. तर मी एकाला विचारलं की ह्या साईडला मानेचा काही प्रॉब्लेम होतो का, वजन कमी केलंय? तर म्हणलं तसं नाही, फॅशन आहे. कोणी सुरू केली, त्याचं जे अनुकरण करतात तो सुखी आहे का याचा विचार करा. ज्याचं अनुकरण करताय त्याची मानसिक अवस्था काय, त्याची अंतःकरणाची अवस्था काय, त्याची बौद्धिक आणि विचारसरणी काय, याचा पहिला अभ्यास करा. विठाला विठाला. पुढचा टप्पा आहे का? हा झाला आपल्या भागातला तरुण पोरांचा विषय. जे गावातली मोठी माणसं आहेत त्या प्रत्येकाचा नेता ठरलेला असतो. त्या नेत्याने काहीही करू पण तो त्याचा अनुयायी आहे, तो त्याचा उदो उदो करणार. आता परिणाम पहा, तो दुखी झाला की तुम्ही दुखी, तो श्रीमंत झाला की तुम्ही श्रीमंत व्हाल याची गॅरंटी नाही. बरोबर आहे का? तुम्ही कोणाचं अनुकरण करताय त्याचा इफेक्ट तुमच्यावर पडतो. याच्यापेक्षा तुम्हाला ग्राम्य भागातला दृष्टांत सांगतो. जे देवऋषी असतात ना, मला एकदा संबंध आला होता, त्याच्याकडे पाहिलं ना, नवीन भूताची कल्पना करायची गरज नाही, तोच भूत आहे साक्षात. त्याचा अवतार, त्याची दाढी, त्याचं ते फेटा बांधण्याची पद्धत, वागण्याची पद्धत. काही काही लोक गळ्यामध्ये ते हाडकं घेऊन फिरतात किंवा काय असं भीती दाखवण्याकरता फिरतात. त्यांनी मला विचारलं एक दिवशी, महाराज तुम्हाला भूत पाहिजे का? म्हणलं अजिबात नाही. भूतानी कुठे विचारायचं असतं का भूत बघायचं का म्हणून? तू असताना भूताची आवश्यकता काय? नाही नाही महाराज, माझ्याकडे रिद्धिसिद्धी, तुम्हाला काय पाहिजे ते देईल. म्हटलं तू का भिकारीस? याला म्हणतात विचार. जो देणारा आहे तुम्हाला, जो दावा करतो, तुमच्याकडून पैसे का घेतो?
महालक्ष्मी यंत्र, मला तर कधी कधी ह्या टीव्हीवाल्याची एवढी दया येते. टीव्हीवर चर्चा चालली बरं का, डिबेट चालू आहेत, अंधश्रद्धा कशी, अंधश्रद्धा असू नये, दोन्ही डिबेट करतायत, श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये काय, आणि ब्रेकमध्ये दाखवतात महालक्ष्मी यंत्र घ्या तुम्हाला पैसा मिळेल. कधी विसंगती शोधली तुम्ही? चर्चा काय आहे? अंधश्रद्धा हे शिकलेली लोक आहेत आणि यांच्याच टीव्हीवर काय येते? महालक्ष्मी यंत्र, अमकं यंत्र, तमकं यंत्र, घरात ठेवा, पूर्व दिशेकडे तोंड करा, पैसा आल्याशिवाय राहत नाहीत. आणि चर्चा काय चालू आहे? अंधश्रद्धा नसली पाहिजेत. कोणाचं ऐकताय तुम्ही? तुमची विचारशक्ती बंद पाडणं, पुन्हा आहे का, तुमची विचारशक्ती बंद पाडणं याचं नाव आहे मार्केटिंग. विठाला विठाला, तुम्हाला सत्य सुचलंच नाही पाहिजे. आता दुसरा विचार आहे, दुसरा विचार आहे, भगवान बाबांनी तुमची जमीन घेतली का? बोला ना, तुम्हाला काही त्रास? महाराष्ट्राला काही त्रास? मग त्यांना तुमच्यामध्ये राहिल्यामुळं त्यांचं शरीर कापावं लागलं. ज्ञानोबारायला त्रास झाला, तुकोबारायला त्रास झाला. यांनी तुमच्याशी संबंध नसताना तुम्ही यांना त्रास दिला का? हे खरं बोलत होते. आणि जे खोटं बोलून तुमचा वापर करत होते ते त्या काळात जिंकत होते. आजही तीच परिस्थिती. सत्य सांगणारा जो संत आहे ना त्याला डिमांडच नाहीत. मार्केटिंग करणारा संतांचे फोटो बघा तुम्ही, हातात सोनं चांदी सगळं असं मुरलेलं वगैरे वगैरे. ज्ञानोबाने खूप सुंदर लिहिले. तो सत्य सांगत नाही, तो प्रदर्शन करतो. तुम्हाला पण कसं, आमचा महाराज बघा हेलिकॉप्टरमधून येतो, आमचा महाराज बघा अमक्या. अरे ज्ञान घेण्यासाठी तुम्ही आलात का व्यक्तीसाठी आलात याचा विचार करा. हा अभंग आहे बरं, हा अभंग आहे. तुकोबाराय काय शिकवतात? विचार, तुमची विचारशक्ती घाण ठेवू नका हे पहिले शिकवतं. कुणी काही सांगेल. मुंबईला असताना माझ्याकडे ज्योतिषी आला. ज्योतिषी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की शनी वक्री, ग्रह वक्री. त्यांनी मला सांगितलं की शास्त्रीजी सध्या तुमची शनीची दशा चालू आहे. मला सांगितलं, म्हणलं चालू असेल काय त्याला, नाही ती तुम्हाला महापूजा करावी लागेल. म्हणलं मग काय होईल? मग शनीची दशा कमी होईल. म्हणलं मी आता सुखी आहे.
गुरुच्या सावलीमध्ये आहे. शनी वक्री होऊ नाही तर सरळ होऊ, मला काही फरक पडत नाही. पुन्हा आहे का मला सांगा, संन्याशाचा शनी वक्र झाला काय आणि सरळ झाला काय? संसाराला जाळून जो परमार्थ करतोय त्याचं काय नुकसान होणार आहे? हे ग्रह तारे नक्षत्र लोक तुम्ही जे नुकसान करणार आहेत ते मुळातच संसार सोडलेला आहेत, काय नुकसान करणार आहे तुम्ही? बदनाम कराल, वाईट बोलाल. बरं, तुम्ही वाईट बोलताय हे ठीक आहे, तुमची लायकी काय, तुमचा अधिकार काय, तुम्ही काय जीवनामध्ये प्राप्त केलेत? दुसऱ्यासाठी, दुसऱ्याला टिंगल करण्यासाठी आपले तास वाया घालवतायत, याच्यापेक्षा दुसरा मूर्खपणा नाही. याला म्हणतात विचार करणं. ही वारकरी संप्रदायाची पद्धत आहे. ज्ञानेश्वरी विचार करायला शिकवते, योग्य विचार करा. गाथा विचार करायला शिकवतो. ऐकू नका कुणाचं, कुणाचे गुलाम होऊ नका, कुणी तुम्हाला विकत घेईल असं वागू नका. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आणि हे तुम्हाला तुमची किंमत कळाली पाहिजेत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबाराय आठवण करून देतात, तुम्ही महान आहात. नरकरणी करेसो नरका, एवढी ताकद तुमच्यामध्ये, तुम्ही गुलाम का होता? पण विचाराने तुम्ही बांधला गेलेला आहात, बंदिस्त झालात. विचार करण्याची कुवतच तुम्हाला उमलू दिली जात नाही आणि त्याच्यासाठी हे परमार्थ आहेत, नाही तर वेगळा परमार्थ करण्याची गरज नाही तुम्हाला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, संगतीमुळे वाईट परिणाम होतो. आईबाप शिकवतात पैसा कमवा, सुख कमवा असं नाही शिकवत. पैसा कमवल्यानंतर लग्न करा, पण सुख कमवा असं नाही शिकवत. लग्नात सुख असले तर जळीत प्रकरण झाले असते का? आत्महत्या, पोलीस केस 492 वगैरे काय 98 आहे बरं, मलाही माहीत नाही ते. पुन्हा म्हणताल बा शास्त्री चुकले, चुकणारच त्याच्यामध्ये. ह्याच्यात चुकलो म्हणून तर इकडं बरोबर येतोय का? जर लग्नामध्ये सुख आहे तर मग लग्न झालेले का दुखी? जे सांगणारे ते का दुखीत? अनुकरण कोणाचं करायचं? हे फार महत्त्वाचा शब्द आहे. सकाळी 40 गावकडे कीर्तन होतं, त्यातला हा विषय थोडासा. याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे. अनुकरण करायचंय ना, कोणाचं करायचंय? साधू संत ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर समाधानी होतात ना, त्यांचं अनुकरण करा. साधी गोष्ट आहे, एकदम सरळ आहेत. आणि त्याच्यापेक्षा भारताची जी तरुण पिढी आहे ना, इतकी वायाला चालली, बघू वाटत नाही तो, बघू वाटत नाहीत महाराज.
नोकरी लागलेली काय आणि न लागलेली काय, दोन्ही व्हायला चाललेले. ज्यांना ITमध्ये नोकरी लागलेली आहेत त्यांचं आयुष्य बघा तुम्ही, त्यांना रोज पगार मिळतो, पण तो पगार मिळालेला आनंदात खर्च करत नाही, शरीर खराब करण्यामध्ये खर्च करतात. व्यसन आहेत, झोप नाहीत, जेवण बरोबर नाहीत, व्यायाम नाहीत आणि पैसे येताना दिसत आहेत आणि तब्येत खराब होत चाललेले आहेत. अहो 35व्या वर्षी, 40व्या वर्षी, 60 वर्षाचे माणसं दिसतात, काय आग लावायची त्या शिक्षणाला? ज्यावेळेस चमकायला पाहिजे त्या टायमाला चमक गेलेली असते. वापर केले आहेत लोकांनी, तारुण्य काढून घेतलं आहेत आणि तुम्हाला इतक्या सुविधा दिलेल्या आहेत. एक बाई होती आमच्याकडे आलेली, लग्न होत नव्हतं तिचं, 100 किलो वजन, किती पगार 6 लाख रुपये महिना. आणि ही 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 20 वर्षापूर्वीचे किती आहेत? 6 लाख. मग मी त्या पोरीला म्हटलं बसू दे थोडा वेळ, बोलू दे. तिला वय काय म्हटलं, म्हणे 22 आहे. अच्छा ठीक आहे. पण काय प्रकार झाला? म्हणे मी पहिली 60 किलोची होते म्हणे, पण 40 किलो 2 वर्षामध्ये वाढलं. म्हटलं कसं काय वाढलं? ऐका बरं का, ITचे लोक आहेत ना पुण्या मुंबईतले, त्यांनी सांगितलेली त्यांची कथा आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही कंपनीत जॉईन झालो आणि कंपनीने आम्हाला अधिकार दिले. रोज एका शहरामध्ये, कलकत्ता, मुंबई, चेन्नई, मीटिंग अटेंड करायच्या, 5 स्टारमध्ये राहणं आणि विमानाने फिरणं. 2 वर्षामध्ये 40 किलो वजन वाढलं. कळालं का तुम्हाला? आता मला सांगा, सुरुवात ही गरीब घरातली पोरगी, अचानक तिला विमान मिळालं, अचानक 5 स्टारमध्ये राहणं मिळालं आणि असं जेवण सजवलेलं असतं 5 स्टारमध्ये, प्रत्येक वस्तू खावीशी वाटते, इतकं सजवलेली असते, चव असते पण चोथा असतो. कळालं का? कसदार ज्याला म्हणतो ना आपण, ते नाही आहे. मग आता ते खाल्लं तुम्ही, मीटिंग अटेंड करताय, व्यायामाचं नावच नाही ना. मला एक सांगा, 2 वर्षामध्ये तुमचं वजन वाढलं, मुलं एवढा पगार असताना मुलं तुम्हाला नाकारतायत, कुणी तब्येत खराब केली? बोला ना. पैशाच्या मागे गेल्यामुळं शरीराची संपत्ती गेली. एक संपत्ती कमवण्याकरता दुसरी संपत्ती खलास केली. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ही परमार्थाची मुळे बरं का. तिने इच्छा केली मॅनेजर व्हावं, तिला सगळं मिळालं, पण दुःख बरोबर आलं. चूक कुठं झाली? इच्छेमध्ये चूक झाली.